दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा म्हणून जी परिचित आहे असे दक्षिणातलं आमचे खंडोबाचं देवस्थान असलेलं श्री क्षेत्र माळेगाव या यात्रेनिमित्त आज या ठिकाणी होत असलेली प्रचंड कुस्त्याची दंगल या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार सन्माननीय माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, माननीय एकनाथरावजी मोरे साहेब, माननीय संजयजी पाटील कराळे, माननीय संजय पाटील भोसीकर, माननीय माजी आमदार रोहिदासजी चव्हाण साहेब, माननीय माळोदे साहेब, माननीय संजयजी बेळगे, माननीय श्री श्रीनिवासरावजी मोरे, मन्नारावजी चौधरी, माननीय महेशरावजी देशमुख, संदीप पाटील उमरेकर, माननीय राजनजी देशपांडे, गणेश पाटील सावळे, संदीप पाटील, डॉक्टर प्रमोद पाटील, डॉक्टर आमचे काका माननीय श्रीधर पाटील चव्हाण, माननीय हनुमंतरावजी धुळगंडे, माननीय गट अधिकारी आणि सर्व या कुस्ती स्पर्धेसाठी मेहनत करणारे सर्व अधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे पोलीस बंदोबस्तात असलेले सर्व पोलीस मित्र आणि प्रेक्षक वर्ग, आज आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की माळेगावची यात्रा ही हौशे नवशे गवशेची यात्रा म्हणून या ठिकाणी दक्षिण भारतातलं सर्वात मोठी यात्रा म्हणून गणल्या जाते. आणि या यात्रेमध्ये एक वैशिष्ट्य आहे की कितीतरी लाख लोक या 5 ते 6 दिवसामध्ये या यात्रेचा आनंद घेऊन जातात. आज ही यात्रेचा शेवटचा दिवस, शासकीय याच्याप्रमाणे आज शेवटचा दिवस असताना ही यात्रा अतिशय चांगली चोख बंदोबस्तात पार पडली. अतिशय चांगलं नियोजन या यात्रेचं झालेलं आहे. मागे आम्ही आढावा बैठक घेतली होती चिखलीकर साहेब, त्यामध्ये गावकऱ्यांनी एक मागणी आमच्या समोर प्रामुख्याने ठेवली की त्यामध्ये हे माळेगावची जी यात्रा आहे त्या यात्रेला आपण या माळेगावला अ दर्जा देण्यासंदर्भात आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आपण या भागाचे आमदार आहात, केंद्र शासनामध्ये आपण सर्वांनी आपण लोकप्रतिनिधीमधून आपण प्रयत्न केलं तर निश्चितच हा अ दर्जा या माळेगाव यात्रेला प्राप्त होणार आहे. दुसरी महत्वाची मागणी अशी आहे की या ठिकाणी जी यात्रेला प्रोत्साहन देण्यासाठी स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांनी मोठा प्रयत्न या माळेगावसाठी केलेला आहे. एक स्मारक स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं या ठिकाणी व्हावं अशी या सर्वांची इच्छा आहे आणि गाववाल्यांनी या त्या स्मारकासाठी जागा सुद्धा आरक्षित केलेली आहे. आपल्या माध्यमातून केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, या सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपण एक स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांचं चांगलं स्मारक येणाऱ्या काळामध्ये करण्यासाठी प्रयत्नशील राहावं मी आपली विनंती करतो. आणि या कुस्त्याची दंगलाचा मला उद्घाटक म्हणून बोलवला, सत्कार केला, त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी जी कुस्त्याची दंगल होणार आहे, जी सर्व पैलवान इथं या ठिकाणी सहभाग झालेले आहेत त्यांचेही अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, माझे महाराष्ट्र.